खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर 2 शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
भारतीय समाजाचा इतिहास अतिशय सुंदर : प्रा. डॉ. एकनाथ पाटील. भारतीय समाजाचा इतिहास काय आहे हे तमस कादंबरीतून 5 दिवसांची कहाणीमधून अतिशय सुंदरपणे मांडण्याचं काम त्यांनी केलंय, असे उद्गार महाविद्यालयाचे अतिथी प्राध्यापक डॉ. एकनाथ पाटील यांनी राधानगरी महाविद्यालयात फाळणी स्मरण दिनानिमित्त व्याख्यान आयोजित केलं होतं. त्या प्रसंगी ते बोलत होते.
डॉक्टर एकनाथ पाटील पुढे म्हणाले की तमस कादंबरीत कोणी एक नायक नाही, तर नायक परिवेश असून कादंबरी 21 प्रकरणातून मांडली आहे. त्यामुळे कादंबरीचे कथानक प्रवाही बनले आहेत, असं त्यांनी सांगितलं. यावेळी इंग्रजी विभागातील भित्तीपत्र वाचन आकाश चौगले व रसिक चौगले यांनी केलं. या कार्यक्रमास प्राध्यापक BK Patil, प्राध्यापक फयाज मुकाशी, प्राध्यापक सागर पार्टी, प्राध्यापक संग्रामसिंह पाटील यांच्यासह विद्यार्थी, विद्यार्थिनी व शिक्षक हजर होते. प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर नितीन जर्डीकर यांनी तर सूत्रसंचालन प्राध्यापक भास्कर यांनी केलं. आभार प्राध्यापक AM Kamble यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.